आमच्या घराच्या आसपास भरपूर झाडं असत आणि वेगवेगळ्या प्रकारची झाडा बाबांनी, सागरनी आणि दादांनी लावल्यानी असत आणि प्रत्येक प्रकारचा एक झाडा असाच. आणि केळीची झाडं पण लावलेली आहेत. केळीचा मस्त बेट झाला असा आणि दोन चार घड पण इले आहेत. आणि एक केळ असा त्याचे आम्ही दोन चार फणे काढले, एक माझ्या माहेरी दिलो, एक वहिनींकडे दिलो, एक फणो काढून आम्ही खाल्लो पण. आणि आता काही एक दोन रावले आहेत तर ते आता जून झाले आहेत, त्याच्यासाठी आता मी केळ पण तोडतलंय. तर अजून केळ तोडून खूप सारे त्याचे उपयोग असतात, ते पण मी तुमका दाखवते. चला. ही केळ असा माझ्याच उंचीची असा, जवळजवळ पाच साडेपाच फूट. आणि तो केळीचो घड, तर सगळ्यात पहिलं आपण केळीचो घड तोडून घेऊया. ह्यो हिरव्या सालीचो पण खावची केळी असत, ह्याची साल हिरवी असता. हा, आणि केळीची जात पण बुटकी असता. ही साल पण हिरवी असता आणि ही केळी एकदम फुगली असत, असं वाटतं की ती भाजीची असतात, पण ही खावची केळी असत. ही केळ मी जरा वरसून तोडतले, कारण ह्याचो अजून एक उपयोग असा, तो माका तुमका सांगूचो असा. तर आधी केळ तोडून घेऊया आणि नंतर मी तुमका सांगते. आता मी जी केळ तोडलंय त्याच्या खोडाक एक असो खड्डो, म्हणजे त्यातलो गर काढून खड्डो बनवलाय आणि त्याच केळीचं एक पान घेतलंय आणि केळीची सोपा घेतलंय. तर मी आता केळीचं पान लावून त्या सोपाने बांधून घेतलंय.
पेपर आणि वाईट.
आता मी मस्तपैकी केळीच्या पानांनी ह्या बांधून ठेवलंय आणि याची जादू मी तुमका उद्या सकाळी दाखवते. जाईक मी टब आणूक सांगलेले. बाई कामाचं ग माझं पोरग. हा thank you. ठेव.
शेंगा सुकते.
मुळे पण घातले होते, तर हे बघा मुळ्या मुळ्याचे शेंगे ते मी आता काढून वसर एक सुकत घालतोय. मुळ्याचे शेंगे हे बिये आम्ही सुकवून आता ठेवतलो आणि मग आम्ही परत रुजत घालतलो. आता माका मदत करूक दोन दोन माणसं इली आहेत, जाई आणि जाईची आई. जाई टब इकडे आण, इकडे आणतो टब घेऊन ये.
माती घालून टाक गो. टप दे तिकडे. बाहेर टाका कडे मग कुठे ओरा खाते, ओरा खाते, हम्मा खाते.
आणि ही भाजी आपण हम्माक घालूया. हम्माक शोधून या कडायमाची भाजी झाली असती. माती मस्त भुसभुशीत झाली आहे. मी तरवो काढतोय तसं काढतोय. माझी आई सांगायची कामाक भियत राहायचं नाही आणि रापत राहायचं नाही. कामाक भियायचं नाही हो.
तुमच्या इथे
इकडे दे, भाजी टाकूची आहे, भाजी भाजी टाकूची आहे.
थांबा जरा
बकरे इले?
हा, ह्याचं ह्याचं हिरव्या दे इकडे.
हा
थोडं.
कशी ओरडते
जर्शी जर्शी
ऐकलं गो.
हजाराचा.
जाई? कोण आलं? काय ग हम्मा? हम्मा कशी ओरडते?
ह्या ह्या शेळ्या शेळ्या कशा ओरडतात? बे बे.
आमच्या घराच्या आस आसपास माड असत आणि त्याची आज दोन चार झावळा पडली होती, तर बाबांनी त्याचे पेंडे बांधून ठेवल्यानी आणि माका पण त्यांनी एकदम सोप्या पद्धतीत पेंडे कसे बांधतात ती आयडिया सांगितल्यानी मी तुमका पण दाखवते. येवा. बाबा असे याचे पेंडे बांधून ठेवतात आणि रोज बंबात मग आग पेटवून पाणी गरम करतात.
कशी तोडते काकी? बाजूला हो. बाजूला हो.
इकडे इथे बस, इथे बस, इकडे ये.
बारीक तुमने करू. होणार मी तोडतोय सांग.
हो, अर्ध्याचे केले. जाई कोण आले? बाबा आले. आज खूप काम झाला आणि आता रात्र झाली, सात साडेसात वाजले आहेत. काळोख पडलो पूर्ण. आता आम्ही जातो घरात. हा खूप म्हणजे तसा कमीच काम झाला म्हणा, पण आता काम करूची सवय नाही, त्यामुळे असं खूप वाटतं. आज आज मस्त झोप येतली, धमाक झाला. माझा व्हिडिओ आवडलो तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. माझा पूर्ण व्हिडिओ बघा आणि सगळ्यांनी सबस्क्राईब नक्की करा. बाय बाय. काल मी केळीचो घड तोडले होते आणि त्यातलो मधलो गर काढून मी त्याच केळीच्या पानानं असं बांधून ठेवले होते. तर आज पाणी साठलं असताला त्याच्यात. चला बघूया.
अर्धो पेलो पाणी गावला माका. तर ह्या पाणी खूप उपयुक्त असा. जेंका जेंका किडनी स्टोन म्हणजे मुतखडो असता तेनी ह्या चार ते पाच दिवस पाणी प्यावा. आणि ह्या पाणी केसांसाठी पण खूप चांगला असता. काही दिवसापूर्वी मी एक व्हिडिओ बनवले होते, त्यात मी त्या केळीच्या बोंडाऱ्याचा पाणी लावून दाखवले होतं. तर तुम्ही असं पाणी पण काढून तुम्ही तुमच्या केसांका लावू शकतात. केस खूप छान होतात, सिल्की होतात आणि केस वाढाक पण चांगली मदत होता. ह्या पाण्याची चव नॉर्मल पाण्यासारखी नसता, थोडीशी बेचव आणि थोडीशी अशी तुरट टाईप असता. तर मी आता थोडंसं पिऊन बघितलंय.